पावसाळ्यात आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या खायला मिळतात. त्यातलीच ही रानभाजी म्हणजे kantoli. वर्षातून एकदाच मिळतात आणि याचे शरीरासाठी सुद्धा अनेक फायदे आहेत. चला तर मग रेसिपी कशी बनवायची हे आपण पाहूया. आता मी इथे पाव किलो kantoli घेतलेली आहेत. आता आपण ही kantoli स्वच्छ धुवून घेतली आहेत. आता यातले जे बिया वगैरे आहेत ते आपण काढून घेऊया. आपण भरलेली kantoli करत आहोत त्याच्यामुळे आपल्याला एकच साईडला कंटोळ्याला कट करायचा आहे आणि त्यामधील सर्व बिया आपण काढून घेऊया. थोडी जरी बी तिथे आत राहिली किंवा जो सफेद भाग दिसतो तो राहिला तर कंटोळं कडू लागू शकतं. त्यामुळे आपल्याला कंटोळं पूर्ण साफ करून घ्यायचं आहे आतून. आता बघा, भरण्यासाठी आपण अशा प्रकारे काप करून घेतलेला आहे. आता आपले सर्व कंटोळे छान असे साफ करून झालेले आहेत आणि मी इथे परत एकदा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण उकळलेल्या पाण्यामध्ये साधारण पाच ते सात मिनिटे कंटोळे उकडून घेऊया. जर डायरेक्ट आपण शिजवायला गेलो तर खूप वेळ लागेल. कंटोळे शिजतानाच आपल्याला त्यामध्ये थोडं मीठ घालायचं आहे आणि साधारण पन्नास टक्के कंटोळ आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता आपल्याला आतील मसाला बनवण्यासाठी दोन वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. मी छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि एक वाटी खोबरं घेतलेलं आहे. शेंगदाणे थोडे खरपूस झाले की मग आपण त्यामध्ये खोबरं घालून घेतलं आहे. खोबरंसुद्धा एक ते दोन मिनिटे परतून घ्यायचं आहे मंद आचेवर आणि त्यामध्ये आपल्याला आता एक चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिऱ्यामुळे खूप छान फ्लेवर येतो. आता यामध्ये आपल्याला अद्रक, लसूण, मिरची हे घालून छान मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आता आपलं कंटोळसुद्धा छान शिजलेले आहेत. अर्धेच शिजवले आहेत मी, अर्धे आपल्याला तळताना शिजवायचे आहेत. आता मसाला फ्राय करून घेऊया. मसाला फ्राय करण्यासाठी मी इथे तेल घेतलेलं आहे एक चमचा आणि त्यामध्ये आपण जो आता मसाला बनवला तो घालून घेऊया. अगदी दोन ते तीन मिनिटे मसाला मंद आचेवर परतून घेऊया. गॅस कुठेही मोठा करायचा नाही, त्यामुळे मसाला करपू शकतो. आता मी यामध्ये एक चमचा तीळ घातलेले आहेत. तीळ जर आधीच घातले तर करपू शकतात. एक चमचा मसाला, अर्धा चमचा हळद घालून छान हे परतून घ्यायचे. मंद आचेवरच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. मसाला छान रेडी झालेला आहे आपला. आता आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ, अगदी थोडंसं मीठ लागणार आहे आपल्याला, आणि थोडं पाणी. ज्या वाटीने मी शेंगदाणे घेतले होते त्याच वाटीने थोडं पाणी घ्यायचे आणि छान शिजवून घ्यायचे. यावर आता आपण झाकण ठेवून देऊया, म्हणजे छान मसाला आपला शिजेल. आता आपण यामध्ये पाव चमचा जिरेपूड आणि पाव चमचा धणेपूड घालून घेऊया आणि पुन्हा परतून घेऊया. अशा प्रकारे आपला कंटोळ्यात भरण्यासाठी मसाला तयार झालेला आहे. चला तर मग आपण आता कंटोळे भरून घेऊया. अतिशय चविष्ट अशी ही रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि आजची आपली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. इथे आता आपली सर्व kantoli छान भरून झालेली आहेत. आता आपल्याला kantoli तळून घ्यायचेत. त्यासाठी कढईमध्ये एक चमचा तेल घालून घेऊया आणि अशा प्रकारे kantoli सोडून घेऊया. मंद आचेवरच आपल्याला हे करायचं आहे. आता आपण जो कंटोळ्यामध्ये मसाला भरला आहे तो थोडासा उरला आहे, तो आपण यामध्ये वरून घालून घेऊया, त्यामुळे टेस्ट आणखीन थोडी वाढेल. आता आपण यावर झाकण देऊन पाच मिनिटे ठेवून देऊया. पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे दोन तीन वेळा आपल्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचे. दोन दोन मिनिटांनी आपल्याला चेक करून घ्यायचे, नाहीतर कंटोळे करपण्याची शक्यता आहे. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेऊया, अगदी एक दोन चमचे, आणि मंद आचेवर शिजवून घेऊया. अशा प्रकारे आपली ही kantolyachi bhaji तयार झालेली आहे. भरलेली kantoli तयार आहेत. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. kantolyachi bhaji दोन प्रकारे बनवली जाते, एक भरली kantoli आणि एक कापूनसुद्धा बनवली जाते, तीसुद्धा मी दाखवणार आहे. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींमध्ये. तोपर्यंत बाय बाय.